ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र आलेले आहेत. तर सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ. सर, आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
मी ऋषिकेश ज्ञानेश्वर निकम, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, कन्नड तालुका, कन्नड तालुक्यामध्ये नादरपूर हे आमचं गाव आहे. आम्ही तिथून 350 किलोमीटर या अंतरावर आपली पेरूच्या बागाबद्दल माहिती घेण्यासाठी आलेलो आहेत. त्यांनी आपल्याला 2-4 बागा दाखवल्या. बागा अशा डेव्हलप आहे की त्यांना म्हणजे बघण्याचं काम नाही. एकदम हायेस्ट क्वालिटी, ॲव्हरेज, फळाची साईज, फॉर्मिंग, थिनिंग एकदम क्वालिटीला आहे सर्व.
सर, आपला ही परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
मी विशाल दीपक जगताप, जिल्हा बीड, तालुका अंबाजोगाई, गाव मुडेगाव. आम्ही जवळजवळ 150 ते 175 किलोमीटर लांबून इथं आपलं खैरे साहेबाच्या बाग बघण्यासाठी आणि त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी इथं आलोत. आता बरंच त्यांनी आम्हाला 2-3 बाग दाखवल्या वेगवेगळ्या. तर आता काही बाग आम्ही हार्वेस्टिंगला आलेल्या बघितल्या, काही बारक्या झाडाच्या बघितल्या. तर अतिशय चांगल्या क्वालिटीचे झाडं, चांगल्या क्वालिटीचे फळं, म्हणजे जी काय आता लागले झाडाला जे हार्वेस्टिंग सुरू आहे, अत्यंत चांगल्या फॉर्म लावून व्यवस्थित त्याचं संगोपन करून जे बाग आम्हाला दाखवले ते आम्हाला बागा खूप आवडल्या. आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ आमच्या गावामध्ये 15 ते 20 एकर असं पेरूचे बाग आम्ही लागवडीखाली 2 महिन्याखाली केलेले आहेत. तरी आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली ती बागा लवकरात लवकर कशा, म्हणजे त्याला आम्हाला काही समजा काही गोष्टीचं नॉलेज नाही, ती घेण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे आलोत आणि ती माहिती आम्हाला त्यांनी व्यवस्थित आता दाखवली, काही दिली आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढे काय आहे ती बागेचं आम्ही संगोपन करणार आहे.
तर आपण हे शेतकरी मित्रांना वेगवेगळ्या स्टेजमधल्या 4-5 बागा दाखवल्या. तर त्याच्यामध्ये आपण काम कशा पद्धतीने करतो, छाटणी पद्धत कशी करायची, त्याच्यानंतर फोम कसं लावायचं, त्याच्यानंतर हार्वेस्टिंगला आलेली फळं क्वालिटी कशी मेंटेन करायची, त्याच्याविषयी इत्थंभूत माहिती त्यांना दिली. आपल्याकडं दररोज वेगवेगळ्या ठिकाणाहून शेतकरी मित्र येत असतात आणि आपण त्यांना एकदम चांगल्या प्रकारे पेरू फळबागेतील जे बारकावे आहेत ते सांगत असतो. बहार धरण्याच्या पेरूमध्ये अनेक पद्धती आहेत, त्या पद्धतीसुद्धा ह्यांना मी समजावून सांगितल्या. आता आपण ज्या बागेमध्ये उभा आहे त्या बागेची गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये लागवड झालेली आहे ह्या बागेची आणि 1 एप्रिलला पहिली छाटणी केली आणि फुटवा निघाल्यानंतर फळ जे आहे ते साधारणपणे सुपारीच्या आकारात फळ आल्यावर 3 महिन्याचा कालावधी गेला.
3 महिन्यानंतर आपण रिकट केलं, दुसरी छाटणी घेतली आणि त्या छाटणी केल्यानंतर म्हणजे 25 जुलैला दुसरी छाटणी केली. झाडावर माल असताना तो जो माल आहे तो आता हार्वेस्टिंगला आला आहे. तर आपला जो मधला वेटिंग पिरियड होता की 1 एप्रिलच्या छाटणीचा माल ऑगस्ट एंडला चालू झाला आणि सप्टेंबर महिन्यात नवरात्रीच्या हिशोबाने आपण ही बाग धरली होती. आणि त्याच्या अगोदर आपण जी छाटणी केली होती ते 25 जुलैला केली होती. तर 25 जुलैच्या छाटणीचा माल आत्ता चालू झाला, डिसेंबर एंडला माल चालू झाला.
डिसेंबरला.
तर आपण सांगतोय की 15 डिसेंबर ते 15 मार्च ह्या पिरियडमध्ये एक पेरूला भाव राहतो आणि त्याच्यानंतर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर. तर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये ह्या बागेला सरासरी 50 रुपयाच्या रेटमध्ये आली होती आणि आता सुद्धा 30-32 रुपयाचे, समजा 25 डिसेंबर तारीख आहे तर 25 डिसेंबरला आज 32 रुपयाचे दर आहेत जागेवरती. मार्केटमध्ये 50-55 असं बाजार आहेत. तर आपलं जे टेक्निक आहे स्मार्ट मार्केटिंग, ह्या टेक्निकमध्ये आपण बरोबर दर असताना शेतकऱ्यांना मार्केटमध्ये आणतो. जर आपण नवीन माहिती घेणार आहोत, लागवड केल्यापासून एकदम चांगल्या व्यवस्थापनात 6व्या 7व्या महिन्यात आपण छाटणी घेतो. तर तिथपर्यंतचं जे व्यवस्थापन आहे ते कसं करायचं, खत व्यवस्थापन कसं करायचं त्याची जरा थोडीशी माहिती घेणार आहोत. सुरुवातीला रोप लावल्या लावल्या आपल्याला बायोझाईम ड्रीप आणि 19-19-19ची ड्रेंचिंग करायची आहे आणि त्याच्यानंतर हीच ड्रेंचिंग 6 वेळा कंटिन्युअस करायची. तर बायोझाईम ड्रीप 1 लिटरला 1 मिली आणि 19-19-19 200 लिटर पाण्यामध्ये 1 किलो ह्या प्रमाणामध्ये वापरून त्याची प्रत्येक झाडाला 300 मिली वतायचं आहे. 6 वेळा ही ड्रिंचिंग 6-6 दिवसाच्या फरकानं करायची. त्याच्यामध्ये आपला 1.25 महिना जातो. 1.25 महिन्यानंतर कोम्पो कंपनीचं N21, त्याच्यानंतर युरिया बेसमध्ये आपल्याकडं 24-24-0, त्याच्यानंतर 19-19-19 हे अधूनमधून आपल्याला ड्रीपमधून सोडायचं आहे. 1.25 फुटाचं आपलं रोप झाल्यानंतर त्याचा पहिला शेंडा कट करायचा आणि शेंडा कट केल्यानंतर लगेच 13-40-13 फुटवा निघण्यासाठी आपल्याला वापरायचा आहे. त्याच्यानंतर ते जे फुटवे आहेत त्या फुटव्याची वाढ करण्यासाठी आपल्याला 24-24-0 हे कोम्पो कंपनीचं N21, त्याच्यानंतर 19-19-19 ही वाढीसाठी खतं द्यायची. तो फुटवा अर्धा फुटाचा झाल्यानंतर आणखी त्याचा शेंडा मारून घ्यायचा. म्हणजे आपण पहिला शेंडा 1.25 फुटाला कट करायचा, त्याच्यानंतर दुसरा शेंडा अर्धा ते पाऊण फुटाला किंवा 6 पानाच्या अवस्थेमध्ये कट करायचा.
आणि त्याच्यानंतर म्हणजे पहिल्यांदा शेंडा मारला की 4 फांद्या येतात आणि दुसऱ्यांदा शेंडा मारला त्या 4 फांद्याचा की 4ला प्रत्येकाला 4 4 म्हणजे 4 चौक 16 आणि 16चा शेंडा कट केल्यानंतर 16 चौक 64 आणि 64 फांद्याचा शेंडा कट केल्यानंतर आपलं झाड छाटणे योग्य झालं असं समजायचं. तर हे खत व्यवस्थापन करताना आपल्याला शेंडा मारल्यानंतर प्रत्येक वेळेस 13-40-13 आणि युरिया बेसमध्ये खत व्यवस्थापन थोडंसं करायचं. प्रत्येक महिन्याला एक वेळा मायक्रोन्युट्रिएंट ड्रीपमधून द्यायचं किंवा शक्य झालं तर आळवणी करायची. तर मायक्रोन्युट्रिएंटमध्ये आपल्याला PR agro कंपनीचं किंवा मिलांज नावाने येतं, तर असे चांगल्या कंपनीचे मायक्रोन्युट्रिएंट वापरायचे. त्याच्यानंतर ह्युमिक बेसमध्ये दर 15 दिवसाला आपल्याला ह्युमिक बेसमध्ये बायोझाईम ड्रीप, त्याच्यानंतर 98%मध्ये ह्युमिक येतात वेगवेगळ्या नावानं मार्केटमध्ये, रूट नावाने येतं, रूट झोन नावाने येतं, रूट मॅक्स नावाने येतं. तर असं ह्युमिक बेसमध्ये पण देण्याची आवश्यकता आहे. तर अशा पद्धतीनं सुरुवातीचं जे पेरूचं व्यवस्थापन आहे ते करायचं आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला छाटणी करायची असेल, ज्यावेळेस आपण 64 फांद्याचा शेंडा मारतो आणि त्या फांद्या आपल्याला 3 ते 4 डोळ्यापर्यंत पक्वता आणायची आहे. तर त्या पक्वता आणण्यासाठी आपल्याला 0-0-50, 0-52-34 अशी खतं स्प्रेमधून आणि आपल्याला ड्रीपद्वारे द्यायचे आहेत. म्हणजे जेणेकरून जो पेन्सिल साईज आपल्याला ती काडी मिळेल आणि त्या पानामधील जे डोळे असतात ते डोळेसुद्धा फुगवून चांगल्या पद्धतीनं आणखी आपल्याला छाटणी केल्यानंतर फुटवा येण्यास मदत होईल. अशा प्रकारे आपली काडी म्हणजे तयार होईल. त्या पद्धतीनं आपण हे खताचं व्यवस्थापन करायचं आहे. म्हणजे हे जे खत व्यवस्थापन आहे ते आपण लिक्विड खताच्या स्वरूपातलं आहे. तर ज्यावेळेस आपण झाडाचा शेंडा कट करणार आहे सुरुवातीचा 1.25 फुटाचा, त्यावेळेस आपल्याला दोन्ही झाडाच्या मध्ये एक एक कॅरेट शेणखत टाकायचं. चांगलं कुजलेलं असावं शेणखत. आणि त्या शेणखतावर एकरी 4 पोते निंबोळी पेंट, त्याच्यानंतर 2 पोते 1840, त्याच्यानंतर 1 पोतं युरिया, त्याच्यानंतर बायोझाईम ग्रॅन्युल्स किंवा बायोपॉवर हे एकरी 25 किलो आणि त्याच्यानंतर आणखी कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फेट 10-26-26, त्याच्यानंतर असे 1840 MOPPDM potash ही खतं व्यवस्थित मिक्स करायची आणि त्या शेणखतावर व्यवस्थितपणे टाकून घेऊन त्याला माती लावून घ्यायची आणि माती लावून घेतल्यानंतर पांढऱ्या मुळीची औषधं वगैरे सोडायची.
आणि झाड त्याच्यानंतर फास्ट आपलं ग्रोथ होण्यास मदत होईल. अशा पद्धतीनं आपल्याला लागवडीपासून छाटणीपर्यंत जे व्यवस्थापन आहे ते पेरू शेतीमध्ये करायचं आहे.
हे आपण हे खत टाकले बघा, तर खोडाजवळ टाकले तर काही अडचण यायची?
ही खतं टाकताना आपल्याला दोन्ही झाडाच्या मध्येच टाकायचे आहेत. जर आपण खत व्यवस्थापन करताना खोडाजवळ खतं टाकली तर विल्टिंग होण्याची समस्या येत असते. म्हणजे खत आपल्याला खत जे द्यायचे असतात ते मुळांना द्यायचे असतात झाडांच्या, तर ती खतं झाडाच्या खोडावर जर गेली तर त्या खोडाचे जे साल जे असते झाडाची ती खताचं प्रमाण जास्त होऊन साल जळते आणि तिथं झाड मर वगैरे होण्याची शक्यता असते.
खराब व्हायची शक्यता.
त्यामुळे जे खत व्यवस्थापन आहे ते करताना दोन्ही झाडाच्या मधोमध आपल्याला खत टाकायचं आहे. झाडाच्या बुडावर खत टाकायचं नाही.
म्हणजे काहून की आपल्या झाडामध्ये
झाडाला रिंग करून आपण बेसल डोस जर रिंग करून टाकत असाल तर झाडापासून चार म्हणजे वर्तुळाकार चारी बाजूनं आपल्याला कमीत कमी अर्धा ते 1 फूट अंतरावर खत व्यवस्थापन करायचं. अर्धा फुटाच्या आतमध्ये झाडाला कसल्याही प्रकारचं खताचं डिस्टर्ब करायचं नाही.
चालेल का?
आपण खत देताना झाडाच्या मुळांना द्यायचं, खोडाला द्यायचं नाही. अशा पद्धतीने खत व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे.
यामध्ये सर आपलं जे तुम्ही जे मार्गदर्शन केले हे योग्य, पण यामध्ये एक पेरू बागेचा एक विषय असा आहे की निमेटोड बागे भरपूर शेतकरी परेशान आहे, याबद्दल तुम्ही काहीतरी सांगा.
आपण त्याच्यावर व्हिडिओ सुद्धा बरेचसे बनवलेले आहेत. तरी पण निमॅटोड कंट्रोलसाठी आपल्याला पांढऱ्या मुळाची वाढ होणारे औषधं अधूनमधून 15-15 दिवसाला सोडायचे आणि बागेचं पाणी व्यवस्थापन काटेकोरपणे करायचं. जर आपली जमीन मुरमाड असेल तर त्याला थोडंसं फ्रिक्वेंट पाणी लागतं आणि काळ्या जमिनीला 4 ते 5 दिवसाच्या इंटरवलनं पाणी द्यायचं. पाणी देताना अगोदर भरपूर पाणी देऊन घ्यायचं, आठवड्यातनं एक दिवस भरपूर पाणी द्यायचं, त्याच्यानंतर वापसा कंडिशनमध्ये 4-5 दिवसाच्या अंतरानं पाणी द्यायचं. आणि प्रत्येक म्हणजे एक आड एक पाण्याच्या पाळीला खत किंवा मायक्रोन्यूट्रिएंट किंवा पांढऱ्या मुळीचे औषधं असं काही ना काही त्या बागेला देणं आवश्यक आहे.
सर, आळवणी केल्याच्या नंतर किती दिवसाला, म्हणजे आळवणी केल्याच्या नंतर लगेच पाणी द्यायचं का दुसऱ्या दिवशी पाणी द्यायचं?
आपल्याला पाणी व्यवस्थापनामध्ये सुरुवातीला पाणी भरपूर देऊन घ्यायचं, म्हणजे तास दीड तास पाणी देऊन घ्यायचं, त्याच्यानंतर आळवणी करायची, त्याच्यानंतर 2 दिवस त्या बागेला पाणी द्यायचं नाही. अशा
म्हणजे आळवणी करत असताना पाणी पाहिजे का चालू, म्हणजे आपल्याला आळवणी केली का खतड खाली जातं मग.
सुरुवातीला पाणी अगोदर भिजवून घ्यायचं आणि
त्याच्यानंतर 2 दिवस पुन्हा पाणी द्यायचं नाही आळवणी.
द्यायचं नाही. अशा पद्धतीनं आपल्याला पेरू बागेमध्ये खत व्यवस्थापन करायचं आहे. सर, आपण
आळवणी करताना पण ते झाडाच्या बुडाला टाकायचं का साईडनं टाकायचं?
आळवणी करताना झाडाच्या साईडला आपण त्याचा व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे की त्याचं प्रमाण जे आहे ते आपण एकदम सौम्य वापरतो, कमी प्रमाणामध्ये वापरतो, त्यामुळे त्या खोडाला विल्टिंग वगैरे होण्याची समस्या येत नाही.
कमी.
सर, आपण एवढ्या दुरून आलात, आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल आपलं मनापासून आभार. धन्यवाद.